संगमनेर तालुक्यातील खंडेरायवाडी शिवारात शेतातील वादातून थोरात कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण व जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी जयराम धोंडीबा ढेरंगे, राहणार खंडेरायवाडी, तालुका संगमनेर याच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मोधळवाडी, तालुका संगमनेर येथील रहिवासी संपत गणपत थोरात हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. थोरात कुटुंबियांची खंडेरायवाडी शिवारात गट नंबर अडतीसमध्ये सामायिक शेती असून त्या शेतात हुलगा पिकाची लागवड करण्यात आली होती. सात डिसेंबर रोजी सकाळी संपत थोरात हे आपले भाऊ, पुतणे व गावातील बाळू केरू खरात यांच्यासह शेतात गेले असता हुलगा पिकावर रोटा मारलेला आढळून आला. यावेळी शेजारील शेतातील काही वालवड पिकाची झाडे ह्यांनी उपटली होती. त्यावेळी जयराम ढेरंगे तेथे आले असता त्यांनी शिवीगाळ सुरू केली. यावेळी ढेरंगे याने ही जमीन माझी आहे, तुमचं शेती करायचं काम नाही असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच बाळू केरू खरात यास चापटीने मारहाण करत पुन्हा शेतात आलात तर जिवंत सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे व याविषयीची अधिक माहिती बाळासाहेब खरात यांनी दिली आहे.
बाळासाहेब खरात, राहणार पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. आमच्या शेजारील गट नंबर अडोतीसमध्ये सदर क्षेत्र हे खंडरायवाडी येथे आहे. तेथील क्षेत्रामध्ये जयराम धोंडेभाऊ ढेरंगे यांनी सात बारा डिसेंबर रोजी आमच्या असणाऱ्या हुलग्याच्या पिकामध्ये, थोरातांच्या असणाऱ्या पिका हुलग्याच्या पिकामध्ये उभ्या पिकात ट्रॅक्टरचा रोटा मारून असणाऱ्या हुलग्या पिकाचं फार अशा मोठ्या प्रमाणात एकर ते दीड एकरचं नुकसान केलेलं आहे. आणि सदर इसमाचा थोरातांनाच नाही तर आम्हा एकूण अशा पाच कुटुंब आहोत, अशा पाच कुटुंबांच्या जमिनी कुठल्याही बोगस अशा पद्धतीचे पुरावे तयार करून जयराम धोंडीभाऊ ढेरंगे हा आम्हाला नेहमी पाचही कुटुंबांना कधी कोर्टाच्या तर कधी पोलीस स्टेशनच्या अशा माध्यमातून फार अतित्रास देतो आणि कुठलाही कागद त्याचा सत्य असा नाही. त्यांनी कोर्टाची फसवणूक केली आणि पोलिसांची सुद्धा दिशाभूल करून तो आम्हाला विनाकारण त्रास देतो. ज्यावेळेस हुलग्याच्या पिकामध्ये रोटा मारला, आम्ही त्याला जाब विचारायला गेलो असता जयराम ढेरंगेंनी आम्हाला जातीवाचक शिवीगाळ करून माझ्याकडे शंभर माणसांची फौज आहे, मी तुमचा कुठल्या कशाही पद्धतीने काटा काढून टाकू शकतो, अशा पद्धतीची आम्हास धमकी दिली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला दोन वेळेस तक्रार देण्यासाठी आलतो, पण पी एस I Thorat साहेब इथं उपलब्ध नसल्यामुळं आमची तक्रार काय त्यांनी दाखल करून घेतली नाही. पण पी एस आय साहेबांची आज दिनांक एकोणतीस आहे ना, एकोणतीस बारा रोजी साहेबांची भेट झाली आणि साहेबांनी सदर अंमलदारास आमची कंप्लेंट दाखल करून घेण्यास सांगितली.
तर या घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे करत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.